जानेवारी महिना प्रजासत्ताक दिनासाठी असतो आणि मी एक प्रजेचा नागरिक आहे आणि प्रजेची सत्ता असावी ना की अधिकाऱ्यांची सत्ता असावी असा माझा आग्रहाची विनंती आहे पण ती विनंती आजपर्यंत ते मुजोर जे अधिकारी आहेत आणि इन एलिजिबल जे तिथले जे अकार्यक्षम जे स्टाफ आहे त्यांनी जे काही रिपोर्ट मला दिले फेल्युअर रिपोर्ट न देता त्याच्यातले सगळं बघून फ्लक्च्युएशन बघून तीन वर्षाची सरासरी बघून तीस टक्के पन्नास टक्के फ्लक्च्युएशन बघून पण खालती लिहून दिलेलं आहे की ऑल इज ओके देर इज नो ऍबनॉर्मलिटी तर आणि आपण मी मंदारगेचा ठाण्याचा नागरिक आहे मी तिप्पट बिल भरतोय गेले तीन वर्ष पाच वर्ष मी त्यांना नऊ वर्षाचा आलेख दिला आहे त्या नऊ वर्षाच्या आलेखानुसार जे फ्लक्च्युएशन आहे ते फ्लक्च्युएशन न बघता आमच्याकडून एखाद्या सावकाराकडून आणि वसुली अधिकाऱ्यासारखी वसुली करतात ते थांबलं पाहिजे सगळ्यात महत्वाचं आहे अनेक घटना घडलेल्या आहेत अनेक प्रसंग घडले आहेत मीटर जळण्याचे कोणाला शॉक लागण्याचे कोणाला अनेक गोष्टी घडल्या आहेत त्याचा इन्सिडेंट रिपोर्ट नसतो त्याचे चार्जेस कस्टमरला बेअर करायला लागतात आणि ते होतं कारण का कुठले सेफ्टी गियर्स फॉलो केले जात नाहीत ते सेफ्टी गियर फॉलो करण्यासाठी इथे कायदे आहेत दोन हजार तीनचा कायदा आहे त्याच्यानंतर दोन हजार वीसचं अपडेशन जे आहे त्याच्यामध्ये पण नियम आहेत की तुम्ही तुम्हाला एक वेश परिधान करायला लागतो की टोपी पाहिजे हँड पाहिजे हे पाहिजे ते काही नाही कदाचित हा सगळा पैसा खाल्ला जात असावा ना परत कन्झम्पन जे केलं जाते आपल्या आपल्यापेक्षा जास्ती ती जास्त युनिटचा पैसाही कुठेतरी गपला होत असावा कुठलंही पेपर वर्क केलं तर त्याचं एकच उत्तर असतं की तुमचं सगळं काही बरोबर आहे ऑल इज वेल well, ओके okay, तर ह्या सगळ्यावरती मी गेली पाच वर्ष ही लढाई देतोय पण आता मी थकलो आहे याच्यावरती कोर्टात जाण्याशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाहीये रिनर्सल फोरम कडे जाण्यासाठी पर्याय राहिला नाहीये पण इथले जे असिस्टंट इंजिनिअर ऍडिशनल चीफ इंजिनियर चीफ इंजिनियर हे यांनी याच्यावरती कुठली कार्यवाही नाही आणि कस्टमर जे सफर होतोय कंझ्युमर जो सफर होतोय त्याचं सफरिंग असंच राहायला पाहिजे आणि त्यांना फक्त पैसा पाहिजे सावकारांना कुठेतरी आळा घातला पाहिजे कारण काय कार सरकार जे आहे त्यांनी स्वच्छ प्रशासन द्यायचं अभिवचन दिलेलं आहे ते स्वच्छ प्रशासन त्यांनी इम्प्लिमेंटेशनमध्ये आणावं ऊर्जा मंत्री जे सध्याचे देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्र्याकडे आहे पालकमंत्री जे आपल्या ठाण्याचे शिंदे साहेब असतील त्यांनी अशा आणि अशा अनेक अहवाल अनेक ज्या समस्या त्याचा अहवाल घेतला पाहिजे आणि किती मीटर चेंज केले किंवा किती मीटर जे चेंज करणं अपेक्षित आहे जे पंधरा वर्ष वीस वर्ष पंचवीस वर्ष तीस वर्ष आहेत जे पाच वर्ष सात वर्ष त्याचं लाईफ आहे तर ते आज ठाणेभरामध्ये आहे तर हे कुठेतरी थांबवावं आणि तुमच्या मतदारांना कस्टमर्सना ना, आणि ना, एक सामान्य नागरिकाला न्याय मिळावा ही माझी अपेक्षा